आपल्याला सगळ्यांना घटनाक्रम तर माहितीच आहे. सतरा जानेवारीला परभणी शहरातनं मुंबईकडे जाण्यासाठी लॉन्ग मार्च निघाला. शहरातल्या अनेक म्हणजे जवळपास दहा हजार अनुयायांनी निरोप दिला. आपण हे सगळ्या व्यवस्थित त्याचं वार्तांकन केलं आणि लॉन्ग मार्च टप्प्याटप्प्याने पुढे चारशे किलोमीटर नाशिक येथे गेला. या चारशे किलोमीटरच्या टप्प्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यांनीच चांगली सोय केली, पण ग्रामीण भागातल्या आंबेडकरी जनतेनं ज्यांची ऐपत नसताना, जे हे नसताना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वागत केलं आणि लॉंग मार्च अत्यंत खूप सारे त्रास झाले. पायाला फोड आले, कोणाला चक्र आल्या, आशिष भायाला गाडीने उडवलं, काही जण चक्कर येऊन पडले, तरी त्या अशा परिस्थितीमध्ये चारशे किलोमीटरचा टप्पा लॉंग मार्चने पार केला. त्या दरम्यान जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर ते आणि त्यांचे दूत कायम लॉंग मार्चचे नेते कार्यकर्ते यांच्या संपर्कात होत्या आणि त्यांची भावना होती की बा परभणी जिल्ह्यातली जी घटना आहे की अनेक वर्षानंतर परभणी जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं, त्याच्यानंतर पालकमंत्रीपद मिळालं. आता मी राज्य शासनामध्ये तुमची मोठी बहीण बसलेली आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवण्यासाठी समर्थ आहे, आपण प्रयत्न करूया. अनेकदा सगळ्या चर्चा जरी मान्य होत असल्या तरी पोलिसांच्या निलंबनावर प्रकरण अडलं होतं आणि पोलीस अधिकारी त्याच्याबद्दल ॲडॅमेंट होते की त्याच्यामध्ये आम्ही एकही पोलिसाला निलंबित करणार नाही, पोलिसाचं मॉरल वगैरे, तर आम्ही ते कोणीही ऐकलं नाही. आणि मध्ये मग आपल्या परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक राहिलेले आणि आता अप्पर पोलीस महासंचालक कायदा व सुव्यवस्था अत्यंत महत्त्वाच्या जबाबदारीच्या पदावर राज्यात असलेले रामानंद साहेब निफाडला भेटले, सगळ्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा केल्या आणि त्यांनी पोलीस यंत्रणेला हलवलं, पुन्हा निलंबनाची मागणी मान्य केली. सगळ्यात महत्त्वाची मागणी पोलिसाच्या निलंबनाची आहे आणि ज्या सगळ्या लोकांच्या मनात गैरसमज निर्माण केला जातो काही कार्यकर्त्याकडून वगैरे, तर तुम्हाला मी काही गोष्टी मोकळेपणाने सांगतो. पोलीस कोठडीत जर मृत्यू झाला तर पोलीस त्याचा गुन्हा दाखल करतात आणि सी I D कडे तपास देतात. आणि न्यायालयीन कोठडीत जर मृत्यू झाला एखाद्याचा, त्याची चौकशी जे न्यायाधीशांनी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे ते न्यायाधीश त्याची स्वतः चौकशी करतात, त्याच्यामध्ये कोणाचाही इंटरफेअर नसतो. आणि आता आज अशी परिस्थिती आहे की जे मेडिकल सर्टिफिकेट आहे सोमनाथ सूर्यवंशीचं, त्याला प्रोव्हिजनल आणि फायनल दोन्ही सर्टिफिकेटमध्ये पोलिसाच्या म्हणजे मारहाणीत मृत्यू झालेला आहे, स्पष्ट झालेला आहे. आणि आता कोणी मारला याच्याबद्दलची न्यायालयीन चौकशी सुरू आहे. आणि मला स्वतःला असा विश्वास आहे की सिटिंग जज येते, त्याच्यामुळे शंभर टक्के ज्यांनी त्याला मारहाण केली त्याच्यावर तीनशे दोन गुन्हा दाखल करावा असेच आदेश येणार आहेत, त्याच्यावर आमचा विश्वास आहे.
ही ह्या दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. कारण शेवटी सिटिंग जजला कोण सांगू शकत नाही की तुम्ही दोन दिवसातच द्या, ते त्यांच्या पद्धतीने देतील आणि ते लवकरच अहवाल येईल, गुन्हे दाखल होतील. आणखी अत्यंत महत्वाच्या जे मागण्या होत्या की कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, तिथे माननीय पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आणि मुख्यमंत्र्यांकडचे ओ एस डी राजेंद्र साबळे पाटील यांनी एक महिन्याच्या आत शासकीय नोकरीमध्ये, आम्ही खाज सहकारी संस्था खाजगी वगैरे कुठं नाही, शासकीय नोकरीमध्ये त्यांनी एक महिन्याच्या आत शासकीय नोकरीमध्ये घेण्याचं मान्य केलेलं आहे. विजयबाबा वाकोडे यांच्या घरासमोरची जी मोकळी जागा आहे त्याला डीपीडीसी मधून स्मारक करण्याची मागणी आहे. आरोपीची सगळ्याची मागणी होती नार्को टेस्ट, पॉलिग्राफ टेस्ट, त्याच्यासाठी प्रशासनाने न्यायालयाला आणि सरकारला मागणी केलेली आहे. तिथे कलिनाला त्याचा ते रिपोर्ट पण जाणार आहे. त्याच्यामुळे बहुतांशी आमच्या ज्या महत्वपूर्ण आता न्याय केसेस मागं घेण्याच्या बद्दल सुद्धा आपण पंचवीस पंचवीस वर्ष पत्रकारितेत केसेस मागं घेण्यासाठी काही प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये पोलिसाचा तपासतायत, व्हिडिओ तपासतायत, जे लोक त्याच्यामध्ये प्रत्यक्ष सहभागी नाहीत अशांची सगळ्याची नावं चार्जशीट मध्ये जाणार नाहीत असं आम्हाला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि मग जे कोण त्याच्यामध्ये काही आढळले तर त्या काही लोकांचं चार्जशीट जाईल. शंभर ते शंभर टक्के पोलीस काढूनच टाकतील असं पोलिसांनी म्हणलं नाही, आमची मागणी नाही. जे कोण त्याच्यामध्ये दोषी असतील ते दोषी लोकांवर कारवाई होईल, पण जे निरापराध पकडलेले गेलेले आहेत ते आणि मोर्चेकरांच्या शिष्टमंडळासोबत या जिल्ह्याचे ॲडिशनल एस पी यशवंत काळे बसणार आहेत आणि त्यामध्ये कोणते कोणते म्हणजे व्हिडिओ पाहणे आणि ह्यांना बघून त्याच्यामध्ये आणि त्यांच्यावरच चार्जशीट जाईल, बाकीच्या लोकांवर चार्जशीट जाणार नाही, इतकं स्वयंस्पष्ट ॲडिशनल एस पीने सांगितलेलं. आणि आपल्याला माहिती आहे की जिल्ह्याचे कायदा व सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी ॲडिशनल एस पीकडे, त्यांच्याकडूनच सगळ्या गुन्ह्यांचे सगळे चार्जशीट जातात. तर त्यांनी म्हणे माझ्या साक्षीने हे सगळं जाईल. शिकलगारला ते ज्याने काठीने मारलं होतं त्याच्यावर पोलीस आधी आग्रही नव्हते, आता त्याच्यावर दोन गुन्हा दाखल झाला, एफ I R झाला. मोंढा पोलीस स्टेशनला त्याचे पण अठराशे नऊ गुन्हा दाखल झाला. म्हणजे जर सगळ्याच मान्य मान्य मागण्या मान्य होणार असतील तर तुम्ही मला सांगा की पुढे त्याला आणखी दीडशे दोनशे किलोमीटर मुंबईला चालण्याची गरज नाही असं आम्हाला वाटलं. आणि तुम्ही घरचे परभणीचे पत्रकार आहेत, तुमच्याबद्दल मोकळं बोलायला काही हरकत नाही. अनेकदा नाशिक ते मुंबई जाताना कठाऱ्याचा कसाऱ्याचा घाट आहे, कठीण घाट होता आणि आमच्यासोबत त्या त्या शहरांनी प्रचंड संख्येने लोक असायचे किंवा आजूबाजूला, पण शेवटच्या टप्प्यात आम्ही जेव्हा गावाजवळ जायचं तेव्हा शे दीडशेच लोक राहायचे. आणि अशा परिस्थितीमध्ये मग शासन शासन दोन्ही पद्धती, शासन चर्चा बी करू शकतं, शासन लगे आपलं चला आता हे शंभर दीडशे दिसतात आणि लॉंग मार्च. आपण पाहिलं की पंचवीस लाख लोकांच्या वर जरांगे पाटील मुंबई बंद करायला चालले होते, त्यांना मुंबईच्या नाक्यावरच अडवलं. पंचवीस लाख लोक तर आमच्यासोबत येणारच नव्हते. आणि त्याच्यामुळे आणि मला असं वाटतं की बाबा वाकोडेचं कुटुंब, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाची ज्यांना काळजी आहे अशा सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये म्हणजे योग्य निर्णय घेऊन प्रशासनाला धरून आणि लॉंग मार्च हा संपवलेला नाही, त्याला स्थगित केलेला आहे. शासनाला एक महिन्याची मुदत दिलेली आहे. शासनाने बऱ्याच मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि एक महिन्याच्या मुदतीत ते मागण्या मान्य करून आणि मेघनाताईंनी त्या दिवशी आशिष भैयांनी सांगितलं, स्पष्टपणे सांगितलं की मी तुमची बहीण आहे, तुमच्यावर ही वेळ येऊच देणार नाही. आणि मला असं वाटतं आणि केव्हा केव्हा जेव्हा जेव्हा आपण सार्वजनिक जीवनात जातो तेव्हा सगळ्या गोष्टी कधी प्रशासनाला, आता प्रशासनासोबत त्यालाच मागायचं आणि त्यांच्यासोबतच ॲडॅमेंट राहून भागणार आहे काय? त्याच्यामुळे प्रशासनासोबत सुधारायची भूमिका घेऊन न ताणता हा लॉंग मार्च आम्ही स्थगित केलेला आहे. हा एक महत्वाचा मुद्दा. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, माननीय आमदार ते काय सुरेश धस साहेब आहेत, त्यांनी जे जे बोललं त्याच्यासोबत लॉंग मार्चच्या कुठलाही नेता त्यांच्याशी सहमत नाही. आम्ही आम्ही सोमनाथ सूर्यवंशीचं कुटुंब, आमच्या वत्सलाताई मानवते किंवा इतर लोकांना ज्या ज्या पोलिसांनी मारलेलं आहे त्या मारलेल्या पोलिसांना ते काही जणांना तीनशे दोन सगळ्यांना सजा झाली पाहिजे, तीनशे दोन मध्ये त्यांना फाशी झाली पाहिजे. याच सगळ्या विचाराचे आम्ही आहोत. सुरेश धसचं ते वैयक्तिक मत होतं, त्यांच्या मताशी आम्ही अजिबात सहमत नाही.
सुरेश धसने जे बोलले त्याच्याशी आम्हाला आम्ही त्याच्या
नाही, ते तुमच्या स्टेजवरून बोलले, त्यामुळे आणखी तरी वाढली असं वाटत नाही का दोन्ही याच्यामध्ये?
आता ते तिथं शासनाचा प्रतिनिधी म्हणून आले होते, ते काय बोलणार आहेत आम्हाला माहीत नव्हतं, नाही तर आम्ही त्यांना बोलूच दिलं नसतं. आता ते बोलले, त्याच्यामुळं समाजामध्ये गैरसमज झालेला आहे की आम्ही तिथं असताना ते कसं काय बोलले. आणि आम्ही त्या प्रेस झाल्यानंतर मी त्यांना तिथंच विचारलं होतं, साहेब तुमचं हे चुकीचं बोलले तुम्ही. नाही म्हणे असं नाही. त्यांनी सांगितलं की जे पोलीसवाले दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ह्या मा मागणीचा मताचा मी आहे, पण जे बाकीचे पोलीसवाले याच्यात रखडू नये असं त्यांनी मला सांगितलं. त्यांचा निषेधसुद्धा मी केला, त्या फेसबुकवर केला आणि मी जाहीररित्या समाजाला सांगितलं की मी त्या गोष्टीचं समर्थन समर्थन करत नाही.
आम्हाला न्याय द्या नाही तर आमचा जीव घ्या. चौकाची एक ब्रेक घेऊन आपण लॉंग मार्च काढला. मुंबईमध्ये गेल्यानंतर तो हायजॅक होतो, हे कोणाची भीती होती?
मुंबईमधून या लॉंग मार्चसाठी अनेक पक्ष संघटना यांनी तिथं स्टेज ठोकण्याचं काम करणार होते. आम्हाला फोन येऊ लागले, अनेक जणांची एक स्टेज नव्हती तिथे. आम्हाला स्टेजवर कोणाचं जायचं नव्हतं. आमचा लॉंग मार्च हा कोणत्या संघटनेला आम्ही घेऊन पक्ष वगैरे बाजूला ठेवून आम्ही काढलेला आहे. आणि तिथून आम्हाला फोन येत होते की तुम्ही आमच्या स्टेजवर या, तुम्ही आमच्या स्टेजवर या, आम्ही हे करायलो, आम्ही तयारी करायलो. ते हे चालू होतं तिथं मुंबईमध्ये.
ते आंबेडकरी संघटना होत्या का दुसऱ्या होत्या?
आंबेडकरी संघटना सुद्धा होत्या आणि इतर संघटना सुद्धा होत्या.
मेन मुद्दा न्यायाचा होता ना, मग हायजॅक न्याय भेटलं पाहिजे, हे इम्पॉर्टंट होतं ना.
नाही, न्यायाचा आमचा मा-, इच्छा आमची न्याय मागण्याची आहे, त्यांची इच्छा दुसरी आहे ना.
काही लोकांच्या याच्यामध्ये राजकारण करण्याची इच्छा होती ना, त्याच्यामुळेच तर आम्ही ते
हा लॉंग मार्च घेऊन काहीतरी रा-, राजकारण करायचं, त्यांचा राजकीय डाव साधून घ्यायचा, अशी त्यांची, आमची नव्हती इच्छा.
आता ही चर्चा उडाली ना सर, मॅनेज झालात म्हणतो मी सगळीकडे.
सगळ्या महाराष्ट्रात चर्चा होऊ द्या, मॅनेज झालो, पैसे घेतले असं लोक म्हणतात, पण आमच्या ज्या लॉंग मार्चमधल्या महिला आहेत, आमचे जे भीमसैनिक आहेत, जे चाललेत ओरिजिनल चारशे किलोमीटर, त्यांना तुम्ही विचारा. लोकांनी काही म्हणू मला त्याच्याहून काही फरक पडत नाही, कारण की आम्ही इमानदारीनं पाचशे चारशे किलोमीटर पायाने चाललेलो आहोत. आम्हाला ऑफर इथून चालू होती परभणीपासून, दोन दोन कोटीच्या ऑफर होत्या, पण आम्ही त्या पैशासाठी आंदोलन केलं नाही. आम्ही फक्त आमच्या समाजाला, माझे वडील गेले असताना सुद्धा मी दीड महिन्यापासून, वडील गेल्या चार दिवसाच्या नंतर पासूनच मी रस्त्यावर उतरलेलो आणि या महिलांना घेऊन चालत आहे. माझ्या सुद्धा मोडवण्याचा जराशानं मी वाचलो, मीही जात होतो. आणि लोक बोलतात, आता कोणाकोणाचे तोंड आपण बंद करायचं.
बत्तीस दिवस इथं आंदोलन केलं, बावीस दिवस पायी चालले, काय नेमकं मिळ- मिळालं बावीस दिवसानंतर?
बत्तीस दिवस इथं आंदोलन केले, एकही अधिकारी आमच्याकडे आला नाही. पण आम्ही जसं आपलं हे लॉंग मार्च सुरू केला तसे त्या अधिकाऱ्याच्या हालचाली सुरू झाल्या, परभणीपासून सुरू झाल्या. आणि निघताना सुद्धा आम्हाला तुम्ही बघितलं असेल की एस पी ऑफिसून फोन आमच्या चर्चा चालू होत्या. ऑन the spot जे लास्ट टाइम जे निघायचं होता त्या ठिकाणी आम्ही एस पी ऑफिसला होतो. थांबवायसाठी आम्हाला ते मागं लागले होते, पण आमची जी मागणी होती ती बत्तीस दिवस जी पूर्ण नाही झाल्या त्या या लॉंग मार्चमुळे जो दबाव महाराष्ट्रात तयार झाला, महाराष्ट्रामधून लोक आम्हाला जुडलेले आहेत आणि फोन सुरू होते, मुंबई महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा फोन सुरू होते आणि लॉंग मार्च वाढत होता. आणि त्यांना माहीत होतं मुंबईला जर लॉंग मार्च गेला तर मुंबईमध्ये काहीतरी वेगळं घडल आणि लाखोच्या संख्येनं भीम अनुयायी परभणीहूनच दहा वीस हजार लोक येणार होते त्या ठिकाणी. पण त्यांना माहीत झाल्यामुळंच या मागण्या फक्त लॉंग मार्चमुळे पूर्ण झाल्या, दुसरं कोणामुळेच पूर्ण झाल्या नाहीत.
काय पडलं नेमकं पदरात?
पदरात म्हणजे आमचे जे गुन्हे आहेत पोरांचे ते मागे घेण्याचं त्यांनी सांगितलं आम्हाला, एस पी साहेबांनी आणि ॲडिशनल डी जी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
लिखित काही दिलं का?
लिखित आहे आमच्याकडे, लिखित दिलेले मागण्याचं हा
ते देता ना लिखित तुम्ही टाकू नाही, लिखित काय
लिखित जिल्हाधिकाऱ्यांचं आणि मुख्यमंत्र्याचे
आहेत ना, लिखित पाठवतो. आणि परदेशीचं सुद्धा आमच्याकडे पत्र आहे.
परदेशी साहेब.
तुम्ही अगोदर मुख्यमंत्र्यांची एकदा भेट घेतली, त्या मागण्याचा आणि कालच्या याच्यामध्ये काय फरक आहे?
हो, तेव्हा फक्त तोंडी बोलले होते मुख्यमंत्री आम्हाला, तोंडी आश्वासन होते फक्त की ही मागणी पूर्ण करू, घोरबांडवर गुन्हा दाखल करू, पोलिसांनी निलंबित करू.
थोडी आश्वासनावर तुम्ही.
पण वीस दिवस भेटून आल्यानंतर सुद्धा काहीही आम्हाला रिप्लाय तिथून आला नाही, कोणताही गुन्हा दाखल झाला नाही.